माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी सोलापूर शहरातील विविध समस्यांसंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे, आमदार यशवंत माने, राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत सोलापूर शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरा करणं, सोलापूर शहरातील विविध समस्या अडचणी, याचबरोबर शहरातील पक्षाचं राजकीय संघटन आणि लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सविस्तर अशी चर्चा करण्यात आली. याबाबत सोलापुरातील समस्यांची माहिती माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी दिली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश जनरल सेक्रेटरी गर्जे, शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक गणेश पुजारी, सरचिटणीस प्रमोद भोसले, युवक प्रदेश सचिव विशाल बंगाळे, सोशल मीडिया शहर अध्यक्ष सोमनाथ शिंदे यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.